श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 36. भांडारेकरास भेट. भांडारेकरांच्या घरी सर्वज्ञ भिक्षेसाठी गेले तेव्हा भांडारेकर डाव्या खांद्यावर पदरासारखे धोतर टाकून पोथी वाचत होते. त्यांच्या स्नानासाठी पाणी काढून ठेवले होते. त्यांच्या पत्नीने सर्वज्ञांना भिक्षा वाढली, परंतु भांडारेकरांनी सर्वज्ञांकडे बघितले सुद्धा नाही. मग सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, मागच्या पानावर बघा. असे म्हणून सर्वज्ञ तेथून निघाले. भांडारेकरही सर्वज्ञांच्या मागे तसेच निघाले. तेव्हा त्यांची पत्नी म्हणाली, तुम्ही कुठे निघालात? तुमच्या आंघोळीसाठी पाणी काढून ठेवले आहे. भंडारेकर म्हणाले, इतके दिवस आम्ही तुमच्याजवळ होतो, आता ज्याचे आहोत त्यांच्याजवळ जात आहोत. तुम्ही थांबा. मग ती राहिली. सर्वज्ञ तळ्याकडे गेले. आपल्या श्रीचरणाने दगडावर पाणी शिंपडले. हातातील अन्न तेथे ठेवले. जेवण केले. भंडारेकरांनी प्रसाद घेतला आणि जवळच एका झाडाखाली आले. भांडारेकरांनी अर्धे धोतर फाडून सर्वज्ञांना बसायला टाकले. सर्वज्ञ थोडा वेळ तेथे बसले. मग तेथून निघाले. प्रसंगोपात ही लीळा भक्तजनांना सांगताना सर्वज्ञ म्हणाले, भांडारेकरा दर्शना सरिसी ज्ञात आप्त ऐसी प्रतीती अवधरिली. ओम म्हणोनी भंडारेकरा चेया सारिखे उठो बैसो कोणीची नेणीजे. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.